नमस्कार भावांनो, बहिणींनो. आता मग उशीरच झालाय आज video काढायला. आता जमाच नव्हते शेतातले, मस्त जमा होईल होते, पण मी गेलेच नाही 2-3 दिवसापासून. तर मग जमा राहायचे तर जमाच नाहीत आता. आणि आता तिकडची तिकडे टाकायचे. मग भैया म्हणतो एवढे काही जमा ठेवू नको मम्मी. मग मला झाला उशीर आता video काढायला. जेवणं राहिलेत अजून, आता जेवणच करायचेत. कामं गिमं आवरलेत. हरसू भैयाला म्हणलं चाल धर फोन, तर नाही म्हणायला लागलाय. आता घरातले कामं लई राहतेत लेकरायचे, बारीक चिरीक लेकरायचं आणि हे लवकर लेकरायच्या आंघोळी आवरत नाहीत काय नाही. थंडी आहे गावाकडे, लई थंडी आहे आता इकडं. आणि सुरतला कसं होतं, एवढी थंडी नाही. मी टिकली पा कशी लावली, बँकेत गेले मी तर एक म्हातारं माणूस होतं, तर म्हणे टिकल्या मोठाल्या लावायच्या ना. मी म्हणलं ड्रेसवर कुठं टिकल्या चांगल्या वाटत्यात मग. तर म्हणे मोठाल्या टिकल्या लावायच्या. तर मग मी पा केवढी टिकली लावली, लावून पाहिली कशी दिसायला लागली, तर मोठी लट दिसायला लागली ही टिकली. आईनं डब्बे आणले, म्हणजे आईनं डब्बे आणले असत्या टिकल्याच्या, त्या सुरतच्या टिकल्या आता चुटकूच नाही राहिल्या. मग इकूनच डब्या पाठवते आई मला, 4-4 5-5 घेऊन देते तर दिवाळी लोक जात्यात. आता एक टिकली लावली तर 2-3 दिवस तर चालतीच चालती, बळच काढावं लागते त्या आंघोळ करताना. तर आई म्हणती थोड्या मोठ्याच लावायच्या, साडीवर भारी दिसत्यात. तर मला नाही आवडली आजची टिकली, म्हणजे मला मोठी वाटायला लागली ती, सवय पडेली बारीक लावायच्या. आता कोण म्हणलं एवढ्याल्या टिकल्या लावतंय, तर आईला मोठ्याल्या टिकल्या आवडत्यात. <laughs> मला हसू येऊ लागलं, म्हणे मोठ्याल्याच घ्यायच्या ताई. मस्त वातावरण आहे. या कारल्याचे येलं आहेत, पण याला कारले पण नाहीत, बारीक बारीक कारले आहेत पण नाही आले याला. आणि बोरीला पण आपल्या बोरं नाही आले वा, शेतात काहीच नाही. म्हणजे लय ह्या वर्षी पाऊस सुरू होता. आणि इकडं कापसाच्या दिवसात आता हिवाळ्यात लय जांभं येतात मोठा मोठाले, लय गोड जांभं आहे, पण ह्या वर्षी लय जांभं लहान लहान आहेत, असे एवढालेच आहेत, तुम्ही तर पाहिलेत, खायच्या लायक नाहीत आता. बाबा म्हणते सक्रातीच्या महिन्यात पिकतेत, पुढच्या महिन्यात लय बोर पिकली असती. पण ह्या वर्षी लय झडगं चालू होतं, चौकडच वातावरण तसं होतं, तर मग जांभळ म्हणजे बारीक बारीकच आहेत. आणि केस इचरले ते बुचुडा ढिल्ला झालेले, केस गेलेत असे बुचुडा ढिल्ला व्हायला लागलाय. आईला म्हणलं आई मला केस सेटिंग करायची, आई म्हणती लंबालीच केस चांगले वाटतात, नाही कापायचे तर कापू द्याय ना आई. मी म्हणलं आई मला लेवल करू दे, तर नाही म्हणायला लागली. हरसू भैया पण नाही म्हणू लागला, म्हणे नको मम्मी. सुरतच्या पाण्यानं लय केसाला गळ लागती, इकडं थोडी आता इकडं थोडे थोडे गळ कमी झाली केसाची. म्हणजे असंच इकडचं पाणी आंघोळीला चिकट अंग होतंय, आणि तिकडं अवतार बदलत नाही, इकडं लय लवकर अवतार बदलते. पहा ना तुमची ताई तिकडं कशी राहायची, आणि मग इकडं मग मला हरसू बोलायला लागलाय, तू लिपस्टिक लावत नाही, हे लावत नाही मम्मी, एकदम साधं राहती असं तसं, त्याचं चालूच राहतंय मला म्हणणं. आई म्हणती ताई तू इकडं आल्यावर पण मंगळसूत्र घालत नाही. मी म्हणलं ड्रेसवर कुठं लय एवढ्या चांगले वाटत नाही म्हणलं. आणि काय सोन्याचे भाव वाढलेत आता.
लय भाव आहे सोन्याला. आता तर सोनं करायचं लाग नाही राहिला. आणि मग मी पण मग ते गळ्यातलं मंगळसूत्र हे घातलंच नाही, म्हणलं नको, म्हणलं आई लय नाही चांगलं वाटत. तर मी ते माझ्या गळ्यात हे राहत आहे, तर मी नवीन बनवे. हा हा 5 मिनिटाचाच बनवणार आहे, लय मोठा काही video बनवायचा नाही आता. तर लवकरच मग आता हे याचं म्या दुसरा बनवला आहे घागरीवाणी डिझाईन याची. पहिली गोल होता जाळीचा, तर 3 पदराची वावा म्हणलं मंगळसूत्र काढेल असतंय तर भारी वाटतंय म्हणलं. मग 2 पदराचं लय वाटते मला, जास्त करून हेच आवडते ड्रेसच्या, मस्त दिसतंय हे. सुरतलं पण लय विचारतात, लय भारी वाटते. कोणी म्हणते आमच्या पोरीला बनवायचंय बाई, कुठं बनवलाय? तर मी काय तिकडं सोनं बनवत नसते, आपल्या गावाकडचंच आवडते मला. आणि तिकडची नाकातल्या रिंग्या त्या डायमंडच्या ते लय भारी असतात. हे बाबानं करेल होतं मला, तर मी आता गेल्यावर हरसूच्या पप्पाकून घेणार आहे नाकातली रिंग. तर आत्ताच नाही बेजार करणार म्हणा, आता दिवाळी झाली, लय लेकरा बाळाच्या कपड्याला याला खर्च लागतोय. आता हरसूबाईची फी हे ते आता घरातलं. आणि तिकून येताना दिवाळीच्या टायमाला लय भाडं असतंय. आता इकून जाताना एवढं भाडं म्हणजे आता मी उशिरा चालले तर एवढं काय भाडं नाही राहणार. तिकून लय भाडं राहतंय दिवाळीच्या टायमाला, लय भाडं का लय भाडं. तर मी आता आपला हिडो मोठा होईन तर आवरून घेते आता. आता जेवणं करायचेत, लेकरायला कावाचे म्हणायला लागले, पण लेकरायनं खाल्ले होते सकाळी पाव, तर म्हणे मम्मी इच्छा नाही आता. तर आई पण जाईल होती पायप हे जोडायला, बाबाच्या पायानं वागता येत नाही काय नाही, तर पायप जोडायला गेलती तर उशीरच झाला. तर आता जेवणच करायचे. उडदाची डाळ बनवली आणि मस्त बाजऱ्याच्या भाकरी बनवल्या. तर आता जेवणं करायचेत. आपल्या इकडचं पाहता कसं वातावरण आहे इकडचं बाहेरचं हे. आणि इथं तर तुम्हाला दाखवलंच आहे, सीताफळं सगळे संपलेले गोड होतं. आईची माया कशी असती म्हणे, आता सगळ्यांना खाल्लेत म्हणे, तू नाही खाल्ले तर आईनं ठुलं होतं माझ्यासाठी, पिकलं होतं. तर आता हे एवढं राहिलं हे. तर यानं डोळे उघडले का नाही ते नाही माहिती. आणि इथं दोन आहेत, सगळे हे झालेत. आता आमची नायरा घरी असती तर म्हणली असती आत तू हात नको लावू माझं आहे, पण ती मामाच्या घरी राहते, तिकडं जायली ती. तर आता तिने मला हात नसता लावू द्यायला, याला म्हणलं असते माझं आहे हात नको लावू. चला भावांनो बहिणींनो, आपला हिडो मोठा होईन. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्या.